की मुंडेंच्या हाताला रक्त लागलेलं आहे. मुळात हा आरोप करण्यामागचं काय कारण आहे? असं काय केलं त्यांनी की तुम्ही थेट म्हटलात की मुंडेंच्या हाताला रक्त लागलेलं आहे म्हणून?
मग ते कोणाचे लोक आहेत? संतोष भैया देशमुखांचा खून करणारे कोणाचे आहेत? महादेव भैया मुंडेचा खून करणारा कोण? कोण रे? गाड्या घेऊन पळतो तू, सांभाळतो तू. हा, पाच पाच सात सात हजार कोटीची प्रॉपर्टी त्या आरोपीची, ते खरमाड्या का फरमाड्या कोणी देऊ? काय करा त्याला एवढ्या प्रॉपर्टीचं? ही प्रॉपर्टी तो आहे, त्याची नाही. तो वापर करून घेतला त्याचा, आता ते जेलला पडला तर त्याचा वापर करून घेतला, तोही प्रॉपर्टी सगळी ती तो खुणं घडून आणले सगळे. दुसरं कोण? कारण तो लायकी आता उघडी पडली. तू मराठ्यात बीड जिल्ह्यात उघडा पाडा कालपासून. तो मराठ्याच्या आरक्षणाला विरोध केला ना काल, तेव्हापासून तू उघडा पाडला. तू किती जातीवादी आहेस, तो किती खुणं केले, किती प्रॉपर्ट्या कमवल्या, आणि तो मराठ्याचा आतून आतून म्हणतो आम्ही किती वाटोळ करतो. तू मराठ्याचे आतून किती नेते संपवले हे तू काल उघडं पाडला त्या मेळाव्यात. तू मराठ्याच्या आरक्षणाला विरोध केला त्यावेळेस तू लय मोठी चूक केलेली आहेस. हा, तुला मोठं मराठीतच केलेलं आहे. आणि तो मला येऊन सांगितलेलं अंतरवालीत की मला आमच्या जातीनं लय त्रास दिला पण मला मराठ्याने मोठं केलं. तू त्याच मराठ्याला आरक्षण देऊ नको म्हणतो, हाच ध्यानात ठेव. हा, तुमच्या तीस वर्ष जे राजकीय करिअर घडलं ना त्या बादर मराठ्यांमुळे घडलेलं आहे बीडच्या. हो, नसता तुम्ही औषधाला सुद्धा सापडला नसतात राजकारणात. तुम्हाला कुठंच मराठी निवडून नाही येऊन देणार. आणि पुढच्या काळात आता मराठ्याला तसं वागावंच लागणार आहे. आणि मराठ्याच्या नेत्याला पण सांगतो, मराठ्याच्या आणि मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात ज्या जातीचा नेता जाईल त्याला मराठ्याच्या नेत्याने मराठ्याच्या जातीने इथून पुढे पाडायचं म्हणजे पाडायचं. आणि यांच्याकडून मराठ्याचा जरी उभा राहिला तरी मराठ्याचा सुद्धा पाडायचा, तर सोडायचा नाही इथून पुढं.
मराठा समाजाला आरक्षण दिलंय, आम्हाला आनंद आहे, कारण त्या मराठा आरक्षणाच्या चळवळीत सुद्धा आम्ही होतो. पण काही जणांना या आरक्षणाच्या आड राहून ओबीसी मधून आरक्षण घ्यायचंय. E D E W S economic weaker section. एक उदाहरण सांगतो, तुम्ही ऐका की नाही ऐका, माध्यमांनी ऐकावं. ओबीसीचा आत्ता आलेला एमपीएससीचा रिझल्ट, त्याचा कट ऑफ होता चारशे पंच्याऐंशी आणि स्पेशल विकर सेक्शनचा निकाल चारशे पन्नास, म्हणजे चारशे पन्नास मार्क. जर मी मराठा समाज म्हणून, इतर सुवर्ण समाज म्हणून मला जे कुठलंच रिझर्वेशन मिळत नाही, मी जर इकॉनॉमिक विकर सेक्शन मध्ये भरला असतो तर साडेचारशे पास झाला असतो. प्रमाणपत्र घेऊन ओबीसीत आल्यानंतर मात्र चारशे ऐंशी घेतलं तरी नापास आहे. कुणाला फसवताय?
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील आणि आणि धनंजय मुंडे. धनंजय मुंडे यांनी काल दसरा मेळाव्यामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भाने ही विधानं केली आणि त्यानंतर आज आज मनोज जरांगे यांनी अतिशय मोठं विधान केलं. मुंडेंच्या हाताला रक्त लागलेलं आहे. त्यांनी त्यांनी मला अंतरवालीत येऊन सांगितलंय की मी मराठा समाजाच्या पाठिंब्यामुळेच आमदार होऊ शकलो आहे. आता तुम्ही इतकी वर्ष मराठ्यांच्या जीवावर आमदार झालेले आहात आणि तुम्हाला सत्तेचा माज चढलेला आहे. त्याचबरोबर पत्रकारांनी ज्या वेळेस जरांगे यांना प्रश्न विचारला की तुम्ही असे का म्हणता की मुंडेंच्या हाताला रक्त लागलेलं आहे, त्यावेळेस त्यांनी स्वर्गीय संतोष देशमुख यांचं उदाहरण पुढे केलं. परळीतल्या आंधळे यांच्या खुनाचं प्रकरण समोर केलं. हे लोक कोण आहेत? स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांचं खून करणारे कोण आहेत? परळीचे आंधळे यांचा खून करणारे कोण आहेत? त्या जेलात आहेत, पण त्यांच्या नावावर असलेली हजारो कोटींची संपत्ती ही त्यांची नाही तर तुझी आहे, असं म्हणत धनंजय मुंडे यांच्यावरती त्यांनी आज हा हल्ला केलेला आहे. तर मंडळी, दसरा मेळाव्यामध्ये धनंजय मुंडे यांनी आपण मराठा समाजाच्या आरक्षणाच्या हिताचंच बोलत आलेलो आहोत, आपण मराठा समाजाच्या कायम सोबत आहोत, आपण आंदोलनातील चळवळीतील कार्यकर्ते आहोत, असं म्हणत त्यांनी या सगळ्या गोष्टींवर हा प्रकाश टाकलेला आहे. पुढे ते असंही म्हणालेले आहेत की ई डब्ल्यू एसच्या आरक्षणाचं काय झालं? ई डब्ल्यू एसचं आरक्षण कुणामुळे गेलं? ई डब्ल्यू एसच्या आरक्षणात आज तुम्ही उत्तर देणं गरजेचं आहे. आणि अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवर मनोज जरांगे व्हर्सेस धनंजय मुंडे हा लढा आता सुरू झालेला आहे. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.